नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या भेटीला आलेत, काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर फडतरे. ज्ञानेश्वर फडतरे.
ज्ञानेश्वर फडतरे. कुठले तुम्ही प्रॉपर?
मी फलटण तालुका येतो मला. मी साखरवाडीचा आहे. फलटण तालुक्यामध्ये साखरवाडी गाव आहे, तिथला मी.
सर चालवते ओला उबेर, ओला उबेरला वॅगनार चालवते, तर त्यांचा एक्सपिरियन्स आपण जाणून घेणार आहेत. तर कधीपासून पुण्यामध्ये तुम्ही?
2011पासून मी पुण्यामध्ये, पण ह्या ओला उबेरच्या बिझनेस 2011पासून मी पुण्यामध्ये, बट ह्या ओला उबेरच्या बिझनेसमध्ये गेली एक 4-5 महिन्यापासून आहे मी.
मोठ्याने बोला थोडं. हां, मी 4-5 महिन्यात झाले.
4-5 महिन्यात झाले.
आता स्वतःची चालवताय का भाड्याने कसं?
नाही नाही, रेंटचीच गाडी आहे माझ्याकडे, वॅगनार गाडी आहे.
तुम्ही एव्हरेस्टवाल्यांची गाडी चालवली वाटतं.
हां, ह्याच्या अगोदर एक 2 महिने, एक ते दीड महिन्यापर्यंत मी एव्हरेस्टवाल्यांची गाडी चालवलेली. बट त्याच्यामध्ये काय परवडत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना मी रिटर्न देऊन टाकलेली गाडी.
ओला उबेरमध्ये यावं असं का वाटलं तुम्हाला? दुसरे धंदे नव्हते का?
<laughs> तसं बघायला गेलं तर मी सर्वप्रथम अगोदर प्रायव्हेट जॉब करत होतो.
<laughs> हा? हां हां.
असताना मी डिझाईन इंजिनियर आहे. बट त्याच्यामध्ये तेच होते, म्हणजे मालक आणि नोकर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे वारंवार ते सारखंच जाणीव होत होती त्याची की आपण ह्यांच्याकडे कामाला आहे ना, आपले ते अशी पिळवणूक करून घेत आहेत म्हणजे थोडक्यात.
हम्म. हां हां.
तर एक 3 वर्षापासून मी त्यांच्या इथं काम करत होतो. बट ॲपरायझरला जे इयरली इन्क्रीमेंट असतं त्याच्यामध्ये थोडं कंपनीचा माझा वादविवाद झाल्यामुळं मी कंपनीला सरळ नाही म्हणून टाकलं.
हम्म.
कंपनी ही व्यवस्थित होती, शनिवार रविवार सुट्टी होती, बट मला शनिवार रविवारसुद्धा कामाला कधी कधी जावं लागायचं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मी खूप फ्रस्ट्रेट झालो होतो त्यांच्या त्या वागणुकीमुळं.
हम्म.
आणि मग शेवटी मी डिसिजन घेतलाच की मला आता जॉब नाही करायचं, स्वतःचं वैयक्तिक काहीतरी करायचं.
हम्म.
मग वैयक्तिक करायचं म्हणून त्याच्यामध्ये ऑप्शन काय, एक तर तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकता किंवा मग ड्रायव्हिंग एक ट्रान्सपोर्ट लाईन एक होती.
हम्म. हां, हॉटेल. हां हां हां.
तर हॉटेल लाईनमधलं तर आपल्याला जास्त काय माहीत नव्हतं आणि ट्रान्सपोर्टमधलं थोडंफार माहिती होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळं मग आता ट्रान्सपोर्ट लाईनमध्येच यायचं ह्या विचारानेच मग आता ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये येऊन तरी काय करायचं, तर मग ऑप्शन निवडला ओला आणि उबेरचा.
हम्म. हम्म.
मग गेल्या 4 महिन्यापासून आता ओला उबेरमध्येच काम करतोय.
हे भाड्याने गाड्या भेटतात एव्हरेस्टवाल्यांच्या, सर्व सुरुवातीला त्यांची चालवली ना का?
हो, अगोदर सगळ्यात त्यांचीच चालव.
का आधी रिक्षा चालवली?
अगोदर ऑटो चालवायचो म्हणजे त्याच्या अगोदर, पण ऑटो असा काही जास्त दिवस नव्हता, एक 6-7 महिने चालवला.
हां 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 हां. मग ते त्याच्या थ्रू माहिती झाली तुम्हाला.
हां, त्याच्यानंतर मग हां, मग असंच ऑटो चालवता चालवता एक ॲड बघितली, ड्रायव्हर रिक्वायरमेंट म्हणून ते गाडीच्या ह्याच्यावरती.
हां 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 हां.
मग तसं कॉन्टॅक्ट लावत लावत त्या ऑफिसला जाऊन गाडी घेतली त्याकडून.
याच्या अगोदर तुमचं ड्रायव्हिंगचे काय बॅकग्राऊंड वगैरे किंवा घरी गाडी वगैरे किंवा असं काय होतं का की बा म्हणजे गाडी?
काहीच नाही. गाडी आपल्याकडे गाडी नव्हती किंवा मित्रांकडे कोणाकडे असं काहीच नव्हतं. बट लोकांच्या गाड्या बघून असं एक आतून वाटायचं की ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग म्हणजे भारी वाटायचं की गाडी चालवायची मस्तपैकी.
आणि मग गाडी चालवाय कसं काय शिकलं?
एसी. गाडी चालवायला असंच डायरेक्ट म्हणजे काय केलं होतं मी, आपल्या इथं आंबेगावमध्येच एक हे ड्रायव्हिंग स्कूलवाला, तर तिथं लावायचं म्हटलं, पण माझ्याकडे काय पैसे वगैरे काय नव्हतं सुरुवातीला.
हम्म. ड्रायव्हिंग स्कूल. हां, हां.
खूप तंगी चालली होती. मग मी काय केलं, YouTubeला व्हिडिओ बघायचं लर्निंगचे, की गाडी कशी शिकायची.
हां. हां.
मग तसं बघत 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 15 दिवस मी बघितलं की कसं असतं, गाडी स्टार्ट कशी होती, फार बेसिकपासून बघितलं सगळं.
हां. हं. हं.
त्याच्यानंतर मग त्या लायसनवाल्यांना, म्हणजे जे ड्रायव्हिंग स्कूलवाल्यांना मी 1000 रुपये दिले.
हं.
रिक्षामधनं थोडे थोडे काढून 1000 रुपये दिले आणि म्हणलं मला ड्रायव्हिंग स्कूल लावायचं, लायसन काढायचं आहे.
हं. हं.
तर मग हे YouTubeला बघून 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 थोडा कॉन्फिडन्स आला होता आणि मग बसलो त्यांच्याबरोबर.
हं.
एक 10च दिवस गाडी चालवली त्यांच्याबरोबर आणि त्याच्यानंतर मग ते बघितलेलं, मग ते तिथं ते बघितलेलं तेच इथं म्हणजे अप्लाय केलं मी थोडक्यात.
हं. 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 हां, हां, हां.
आणि तो कॉन्फिडन्स आला की आपण आता गाडी चालवू शकतो म्हणून. फक्त 15 दिवस मी त्या ड्रायव्हिंग स्कूलला गेलोय.
हं.
त्याच्यानंतर मग आता पैसे तर द्यायला नाहीत. मी त्यांना सरळ सांगितलं, बाबा माझ्याकडे काय पैसे नाहीत आता द्यायला, ज्यावेळेस येतील तेव्हा देतो तुम्हाला मी पैसे.
हं. हं.
कंटिन्यू करत असेल तर बघा, नाही तर पैसे तुम्हाला दिल्यानंतर मग तुम्ही परत मला घ्या.
हं.
मग तो तिथं विषय झाला, त्यांना मी क्लिअर सांगून दिलं आणि ड्रायव्हिंग क्लास बंद केला.
हं.
त्याच्यानंतर मग ऑटो चालवायला सुरुवात केली.
हां.
ऑटोनंतर हळूहळू हळू मग आता आपल्याला असं कुणी गाडीला हात लावून देत नाही किंवा गाडीत कुणी बसून देत नाही, कुणाची जरी झाली तरी.
हां, हां.
अगोदर लायसन दाखवा आणि मगच स्टेअरिंगवर बस.
हां, बरोबर. हां.
आता हे कंपनी एव्हरेस्ट स्पीड अशी आहे की बाबा शेंबडी पोरं सुद्धा त्यांच्याकडे लायसन नाही, तिथं जातात.
हां, कोणाला बी देता. मी माझं बी तेच सीन आहे.
मी तर असं बघितलं, ज्या दिवशी गेलो होतो गाडी घेऊन गेला माझ्यासमोर एक जण आणि 15-20 मिनिटांनी तो टो करून आणली, पण ठोकलेली गाडी त्यानं, तीच गाडी.
हां.
मग आता मला एकच ऑप्शन होता की तिथं आपल्याला गाडी मिळू शकते आपला हात साफ करण्यासाठी, म्हणून मी त्यांची गाडी आणली होती.
तसंच आहे. हां. मी पण हात साफ त्यांच्याच कंपनीत केला.
मग त्यांच्यानंतर हळूहळू हळू गाडी शिकलो व्यवस्थित, चालू आहे आता.
हं. बरं. आता ओला चालवताय, उबर चालवताय का रॅपिडो चालवताय?
मी आता फक्त उबर चालवतो, उबर आणि रॅपिडो चालवतो.
फक्त उबर.
रॅपिडो ही कधी मी खरं तर इंटरसिटी ट्रिपा करतो.
हं, हं.
लोकलला काम करणं अजिबातच परवडत नाही. परवडत नाही म्हणण्यापेक्षा खिशातनं पैसे जातील अशी वेळ आलेली आहे.
सरांकडं वॅगनर गाडी आहे आणि आता ती स्वतःची आहे का रेंटवरती आहे? कशी काय?
रेंट वरती गाडी त्याला मी 18,000 रुपये महिना देतो, म्हणजे 600 रुपये पर डे प्रमाणे आहे.
किती रेंट, कसं काय? हो. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. आणि वॅगनर आणि डिझायरमध्ये काय फरक असा जाणवतो की बुवा जाणवतो का की बुवा इंटरसिटीला ट्रिपा कमी आहेत काय असं वगैरे, किंवा डिझायर पण असते तर जरा 200-400 रुपये जास्त झाली असते असं काय?
आता आत्ताच्या कंडिशननुसार बघायला गेलं आणि जसं मार्केट बघतोय मी, तर वॅगनार ही गाडी अशी की तुमची थोडक्यात रिक्षा आहे.
हं. हं.
तुम्हाला लोकलला ते वॉशरूमला सुद्धा जाऊन देणार नाही, इतका बिझनेस देणार. पण 8 रुपये, 7 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलोमीटर.
हां.
तर लोकलला तुमची वॅगनार कम्फर्टेबल आहे.
हं.
आउट स्टेशनसाठी तुम्हाला ती गाडी म्हणजे तुम्ही अपडाऊन मारलं तर संध्याकाळी ताटच होणार की पाटण गेली.
हं.
पण स्विफ्ट गाडी अशी की एकदम सिडान गाडी एकदम आणि कम्फर्टेबल गाडी आहे.
स्विफ्ट चालवली का तुम्ही कधी?
चालवलेली.
हां, हां.
कम्फर्टेबल गाडी, एकदम कम्फर्टेबल गाडी.
हां, हां, हां. हं.
कस्टमर मागताना सुद्धा स्विफ्टच सिडानच गाडी मागतो, पण ज्यावेळेस सिडान गाडी मिळत नाही त्यावेळेस मग कस्टमर वॅगनार वगैरे अशा गाड्या चूज करतो.
हं, हं, हं. हं.
डिफरन्स 100-200 रुपयाचा फरक येतो त्याच्यामध्ये, बट वॅगनारच्या आणि स्विफ्टच्या कम्पेअरमध्ये मी प्रिफर करेल स्विफ्ट गाडीच.
हं. आणि एका टाकीमध्ये किती किलोमीटर जाते?
आता माझी गाडी तर आहे, मी एकदा इथून टाकी फुल केली तर माझी गाडी कमीत कमी 230-240 किलोमीटर जाते एसीवरती, दोन एसीवरती, 2 पॉईंटवर.
हं. एसीवर हायवेला? हां, हायवेला का लोकलमध्ये?
हायवेला लोकलला 190 खूप झाला, खूप म्हणजे एंड झाला 190 एसीवरती, एक एसीवरती.
आणि लोकलमध्ये? एसीवर का? बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि गाडीची कधी अशी हे हे झाली का किंवा बंद पडली, ब्रेकडाऊन झाली असं काय?
आता तर माझी गाडी नवीन आहे, त्याच्यामुळं मला काय प्रॉब्लेम आला नाही की बाबा बंद पडले, बॅटरी गेली किंवा अदर काय प्रॉब्लेम झाला, असं काहीच नाही.
हं. हं.
इवन मी गाडी घेतल्यापासून ती पंक्चरसुद्धा झालेली नाही, त्याच्यामुळं काय मला आत्तापर्यंत काय प्रॉब्लेम आलेला नाही.
हं, हं. कसा होतो धंदा काय? ओला उबरला किती पडतात?
धंदा म्हणजे आता कंडिशन तर एवढी बेकार आहे.
हं.
आलो होतो काहीतरी वेगळाच विचार करून, पण झालं म्हणजे ते करायला गेलं गणपतीनं झाला मारुती असली तरा झालेली.
हं.
बट एक सांगेल मी ह्याच्यामध्ये, कष्ट करणारा माणूस असेल ना तर तो ह्या धंद्यामध्ये आत्ता ह्या कंडिशनला सुद्धा कमवू शकतो, फक्त त्याची मेहनत जास्त लागणार आहे.
हं. हं, हं.
आता पहिलं कसं होतं, एक वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी ना, जिथं इथून म्हणजे एक समजा नरेतून स्टेशनला जायचं तर 300 रुपये मिळत होते, तर आता मिळतात 170 ते 180 रुपये.
हं. हं. हो.
म्हणजे एवढा डिफरन्स झालेला आहे. गॅसचा रेट वाढलेला आहे आणि अर्निंग कमी झालेलं आहे.
हो.
आता विषय असा होतो की किलोमीटर जास्त होतं आणि पैसे कमी मिळतात.
बरोबर. हं.
पण आता जर एखाद्याला खरंच अडकलेलं आहे, कर्ज पाणी देणे घेणे, तर त्या माणसाला ऑप्शन नाही.
हं, हं. हं.
तो जेवढा जास्त वेळ मार्केटमध्ये राहील, म्हणजे बाहेर राहील घर सोडून, तो तेवढे जास्त पैसे कमवणार.
हं.
पण त्याची त्याच्यात खूप मेहनत लागणार आहे.
हं, बरं.
मेहनत म्हणजे त्याला खूप म्हणजे खूपच मेहनत करावी लागणार.
हं, हं, हं. आउट स्टेशन ट्रिपा घेऊन तुम्ही कुठं-कुठे गेलेत आतापर्यंत?
मी मुंबईचा एकही कोपरा सोडलेला नाही 4 महिन्यामध्ये.
हं.
माझं असं झालं होतं की आली ट्रिप की निघायचं, आली ट्रिप की निघायचं. मी बघत नव्हतो.
कुठल्या टायमिंगला असायचं?
हां, मी बघतच नव्हतो. मी घरातून एकदा निघालो की मी अजूनसुद्धा माझा टिफिन, 2 पाण्याच्या बाटल्या, कोलगेट ब्रश माझ्या गाडीतच आहे.
हां. हं. हं.
कारण मला माहिती बाहेर गेल्यानंतर रिटर्न येईल का नाही, मला काय गॅरंटी नाही, कधी येईल आणि कधी नाही.
बरं. हां, हां, हां.
त्याच्यामुळं मी सगळ्या तयारीनंच निघायचो. जी ट्रिप पडेल इंटरसिटीची ती घेऊन जायचो.
इकडं नाशिक, संभाजीनगर इकडं कधी गेला?
नाशिकला मी 3 वेळा गेलो आहे, संभाजीनगरला 2 वेळा गेलो.
रिटर्न ट्रिपला नाशिक, संभाजीनगरला काय सीन आहे जरा सांगा बरं, किती वेळात पडते काय?
आता संभाजीनगरला तर खूप अवघड आहे की रिटर्न मिळेल तुम्हाला म्हणून. फक्त तिथं माझा एकच प्लस पॉईंट होता, संभाजीनगरला बाबा पेट्रोल पंप म्हणून आहे, तिथून ते शीट भरून देतात.
हं. हां. हां, हां.
तुम्हाला जर ओला उबेरची ट्रिप मिळणारच नाही तिथं, म्हणजे माझी तर गॅरंटी मी जेव्हा जेव्हा गेलो आहे तिथून मिळालेलं नाही मला, तर मी तिथून शीटच भरून आलेलो आहे आणि शक्यतो मी तिकडे जाणंच टाळतो.
हां, हां. आणि नाशिक?
नाशिकला मी 2 3 वेळा गेलो आहे, तिन्ही वेळेस मला माझा लक चांगला आहे म्हणावं लागेल, मी सोडलं आणि मला रिटर्न ट्रिप मिळाली.
हं. हां, हां.
पण पुणे नाही, पुण्यातून नाशिकला गेलो, नाशिकवरनं मुंबईला गेलो आणि मुंबईवरनं पुण्याला आलो, असं झालं.
मुंबई. <chuckles>
पुणे मला आजपर्यंत मिळालेली नाही.
बरं. इकडे सातारा, कोल्हापूर साईडला गेले होते?
सातारा साईडला, कोल्हापूरला गेलो आहे, निपाणीला गेलो आहे, बट तिकडून ट्रिपचा फ्लो इतका कमी, म्हणजे वाजली तर तुमचं नशीब.
हं. <chuckles>
मी तर चुकून सुद्धा तिकडं जात नाही आणि जाऊ सुद्धा नाही.
बरं.
एखाद्याकडे जर रिटर्न ट्रिप असेल, रिटर्नचं भाडं असेल तरच त्याने ट्रिप घ्यावी, नाहीतर त्या साईडला जाऊ नये, कारण तिकडून ट्रिपचा फ्लो खूप कमी आहे.
हं. बरोबर. बरोबर आहे. अजून एक गोष्ट काय विचारायचं होतं? अरे काय विचारायचं होतं? <chuckles>
<laughs>
थांबा आठवू द्या. तुम्हाला आठवतंय सांगा.
बिझनेस किती होतो, काय होतं, टोटल मॅक्झिमम तुमचं अर्निंग किती एका दिवसाचं?
हां, हां. अजून एक गोष्ट की आतापर्यंत हायेस्ट इन्कम किती केलाय तुम्ही दिवसात? किंवा हायेस्ट गाडी किती चालवलेली आहे?
जास्त लांब नाही, पण कालचंच माझं जे आहे, तर काल मी 6,900 रुपयाचं एका दिवसाचं अर्निंग केलं आहे.
हं. मुंबई.
हां, मुंबई.
हां.
त्याच्यामध्ये मी सकाळी इथून गोरेगावला एक प्रायव्हेट ट्रिप नेली होती 2300 रुपयाची, तर त्याच्यामध्ये टोल इन्क्लूड होता.
हं. हां.
मग मला जवळपास नाही नाही, प्रायव्हेट, तर त्याच्यामध्ये मला 2000 रुपये राहिले टोल जाऊन.
हां. उबरची? प्रायव्हेट. हां, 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 हां. हां.
तर मग तिथंच गॅस भरत होतो, तर गॅस भरता भरताच मला मुळशीची ट्रिप पडली 2000 रुपयाची.
हं. आज प्रायव्हेट ट्रिप घेऊन गेले, उबर देतं का रिटर्न?
हा मला काल पडली, म्हणजे देतं, म्हणजे माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, कालचाच विषय.
हां.
मी ड्रॉप केला, ड्रॉप केल्यानंतर मला पहिली लवळे पडली, मी घेतली नाही, गाडी CNG नव्हता म्हणून मी ऑफलाईन गेलो आणि गॅसच्या लाईनीत एक गाडी माझ्या पुढं होती, मी चालू केलं, मला ट्रिप पडली लगेच मुळशीची 2000 रुपयाची.
हां. हां, हां. हां. हां.
मी तिथून घेऊन आलो.
हां.
आता माझ्या गाडीचे टायर जरा जास्त झिजलेले म्हणून मी टायर फक्त पुढचे मागं पलटी मारून घेतले.
हं. हं, हं, हं.
तिथं माझा थोडा वेळ गेला. त्यानंतर मी हळूहळू पुढे पाषाणमध्ये आलो, पाषाणमध्ये थांबलो.
हं, हं.
5 वाजता परत मला नवी मुंबई नेरूळची ट्रिप पडली 1350 रुपयाची.
हं, हं, हं. हं.
तर मी 2 तासात त्यांना ड्रॉप केलं आणि तिथं गेल्या गेल्या अर्ध्या तासात मला लगेच परत बाणेरची पॅन कार्ड क्लबची ट्रिप पडली, मग ती लगेच घेऊन आलो. तर टोटल माझं 650 किलोमीटर झालं होतं एकाच दिवसाचं रनिंग आणि अर्निंग 6,900 झालं होतं.
मग आता गाडीचे पैसे देऊन, CNG काढून तुम्हाला पैसे किती शिल्लक राहतील?
एक ॲव्हरेज बघितलं तर धंद्याच्या हिशोबानं ना, तर कमीत कमी रोजचे तुम्ही 3500 कमवले पाहिजेत.
हं.
3500 कमवण्यासाठी तुम्हाला 1000 रुपयाचा गॅस जाणार.
हं.
एक लमसम आकडा सांगतोय.
हं.
आता मला कमी रेटमध्ये गाडी मिळाली मित्रातुराई म्हणून, कारण वॅगनार गाडीचा रेट चालला 800-900 रुपये आपल्या पुण्यामध्ये, स्विफ्टला चालला 1000-1100 आणि इर्टिगाला चालला 1200-1300.
हं, हं, हं,
तर एक 800 रुपये जरी तुम्ही लमसम पकडला तर 1000 रुपयाचा गॅस, 800 रुपये गाडीची शिप, 1800 रुपये झाले.
हं,
आणि तुम्ही जर 3500 रुपये धंदा करत असाल रोजचा तर तुम्हाला 1600-1700 रुपये राहू शकतात.
हं,
पण त्याच्यासाठी तुम्हाला गाडी 14 ते 15 तास चालवावी लागेल 3500च्या धंद्यासाठी.
हं,
प्लस ह्याच्यामध्ये आपण असं पण करू शकतो, एक म्हणतात ना हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क.
हं,
तर तुम्ही पीक हावरमध्ये 1200-1300चा धंदा करा 3 तासामध्ये, सकाळच्या पीक हावरमध्ये, संध्याकाळच्या पीक हावरमध्ये 1200-1300चा करा, तुमचे इथं 2200-2300 रुपये झाले.
हं, हं, हं,
आणि राहिलेल्या मधल्या वेळामध्ये तुम्ही 1000 एक रुपयाचा धंदा करा, तुम्ही त्याच्यात धंदा कव्हर करू शकता.
हं.
पण तुम्ही जर 100 आणि 200 आणि 300च्या ट्रिपा म्हणजे मला ही नाही घ्यायची, मला ती नाही घ्यायची करत बसला तर तुम्ही 2000 सुद्धा नाही कमवणार 12 तासामध्ये.
हे टेक्निक राहतं मित्रांनो. आणि ज्याला खरंच काम करायचं आहे ना तो करतो काम. आता धंद्याची कंडिशन इतकी बेकार आहे, काही लोकांचे हप्ते बी वसूल होत नाहीत आणि हे दुसऱ्याचा रोज देऊन हे स्वतःसाठी पैसे ठेवतायत. तर म्हणजे आता ह्यांची इमानदारीने काम हिथंच दिसतंय की बुवा आता तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे की बुवा आमचा धंदा किती होतोय. आणि ह्यांचं कसं आहे की बुवा ह्यांना काम केल्याशिवाय ऑप्शन नाही. आणि हे काम करायच्या बाबतीत मुंबईची ट्रिप आली तर मग रात्र बघत नाहीत, दिवस बघत नाहीत. तसं जर तुम्ही लय बारीक बारीक गोष्टी बघता, आता मला जेवायचं आहे ना, आता मग झोप आली, असलं नाही जमत का, तर तेवढं आपली काम करायची तयारी पाहिजे तर धंदा होतो.
बरोबर आहे ते. जेवढं तुम्ही काम करणार तेवढं तुम्हाला आत्ताच्या कंडिशनला पैसे मिळणार.
आतापर्यंत ओला उबेरमध्ये काय निगेटिव्ह एक्सपिरियन्स आलेत का, की बा कस्टमरला भांडण झालं किंवा कुठं काय झालं?
4 महिन्यामध्ये तर आता माझा स्वभाव असा आहे की कस्टमर गाडीत बसल्यानंतर पहिलं बाबा त्याला नाव गाव, म्हणजे माझा बोलका स्वभाव आहे सगळ्यांना, बाबा तो रूडली जरी असला तरी प्रेमानं बोलून त्याला आपल्यासारखं करून घेतो मी.
हां हां. हम्म, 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 हम्म.
कारण आपला धंदा असा आहे, तुम्ही लोकलला काम करत असताना कस्टमरला व्यवस्थित बोलला, चांगली सर्व्हिस दिली तर उद्या जाऊन जर त्याला कुठे इंटरसिटी जायचं असेल तर तो आपल्यालाच पहिला आठवणार की बाबा हा माणूस आपल्याबरोबर व्यवस्थित होता, पहिले ह्याला घेऊन जा.
हां.
4-5 महिन्याच्या माझ्या ह्या जर्नीमध्ये ना एकही कस्टमर असा नाही की ज्यानं मला कंप्लेंट टाकली माझी उबरला.
हम्म. रेटिंग किती आहे तुमची?
माझा आत्ता 4.92 आहे, 4.92 आहे.
4.92. बरं आहे.
कस्टमरनं आत्तापर्यंत कुठलीही कंप्लेंट टाकली नाही.
हम्म,
उलटं मला 6 मॅसेज दिसतात त्याच्यामध्ये, म्हणजे great service, 6 star service, hero असे म्हणजे मॅसेज आलेले आहेत त्यांचे.
हम्म, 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 हम्म. आणि मग असं कधी नाही झालं कस्टमर तुम्हाला कस्टमरला माहीत नाही, टोलच नसतो ॲड किंवा
एक कस्टमर असं होतं, मुंबई एअरपोर्टवरनं पिक केलं, तो बाहेरूनच आला होता.
हां हां.
रात्री 3 वाजता मी पिक केलं कस्टमरला, इथं 6 वाजता ड्रॉप केलं होतं पुण्यामध्ये.
हम्म,
तर त्याचं अर्निंग झालं होतं जवळपास 2200 रुपये.
हम्म,
कारण उबरला असं आहे की 7 ते 4 ह्या दरम्यानमध्ये 250 रुपये एक्स्ट्रा मिळतात आउटस्टेशनसाठी.
हम्म, हम्म,
तर कस्टमरला मी सांगितलं की एवढं एवढं तुमचं अर्निंग झालं आणि 320 रुपये टोल झालं.
हम्म, हम्म,
तर तो मला सरळ म्हणला 320 रुपये कशाचे, ते तुमच्याकडेच असतात, ते उबरन तुम्ही बघून घ्या म्हटला.
हम्म, <chuckles>
मग त्याला म्हटलं, सर तुम्ही पहिल्यांदा आलाय का इथं?
<laughs>
मग तो म्हणला, नाही नाही, मग ते मला काय सांगू नको म्हणला, ते मी पैसे देणार नाही म्हणलं. मग एक काम करा म्हटलं, सर हे जी वरची अमाऊंट आहे 2200 रुपये तेही देऊ नका म्हटलं, मला काही गरज नाही म्हटलं, ते पैसे नसले तरी चालते, मी आलोच नव्हतो म्हणून समजून जाईल, फक्त तुम्ही माझा नंबर ठेवा म्हटलं.
हां, हां. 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 हां.
आणि जर तुमचा फ्रेंड सर्कल इथं असेल जो आउट स्टेशन पुणे मुंबई करतो त्याला उद्या विचारा की बाबा टोल ड्रायव्हरकडे असतो का आपल्याकडे असतो.
हां. हां. हां.
जर त्याने म्हटलं ड्रायव्हरकडे असतो तर मग पैसे सोडून द्या म्हटलं, देऊ नका मला.
हां.
आणि त्याने जर म्हटला की बाबा कस्टमरला पैसे द्यावे लागतात टोलचे, तर मग तुम्ही द्या स्वतःहून.
हं. हां. हां.
मग तरी त्या शहाण्याने पहाटे म्हणजे 6 वाजता एका मित्राला फोन केला आणि त्याला विचारलं, काय रे म्हटलं, मी आलो इथं इथं ड्रॉप झाला आणि ते ड्रायव्हर मला 320 रुपये मागतोय.
हां, हां. हं.
मग तो स्पीकरवर होता, म्हणला बरोबर आहे की, मग तो काय म्हणतोय म्हणला, जे आहे ते दे की म्हणला, आपल्यालाच द्यायचं असतं.
हां.
मग तेव्हा त्याने फोन कट केला आणि एकही शब्द न बोलता ते 2200 रुपये आणि 320 रुपये 2520 आणि मला 200 रुपये टिप दिली होती त्याने, एवढं सगळं होऊन सुद्धा.
<chuckles> हं. <chuckles> बरं.
तेवढाच एक इन्सिडेंट होता माझ्याबरोबर, त्याच्यानंतर नाही.
<chuckles>
त्याच्यानंतर मी कानाला खडा लावला, आपण जर पिकअपला जातोय तर त्याच्या अगोदरच कस्टमरला फोन करायचो.
हां.
लँग्वेजवरनं समजतं की कस्टमर प्रोफेशनल आहे का खेडेगावातला आहे.
हां, हां.
तर सरळ त्याला मी सांगतो की तुमचं टोल एक्स्ट्रा लागणार आहे भाडं सोडून, ते अगोदरच सांगतो.
हं. हं, हं, हं.
मग कस्टमर म्हणतो हो आम्हाला माहिती आहे त्या गोष्टी, हा तुम्हाला माहिती, पण माझ्या बाबतीत असं बऱ्याच वेळा झालं आहे की बिल मागताना 320 मागितलं तर भांडणं झालेत, म्हणून मी अगोदरच सांगतो, बोललेलं चांगलं असतं.
बरोबर.
म्हणून मी बोलूनच इथून इंटरसिटी न्यायच्या अगोदरच बोलून त्यांना घेऊन जातो, त्याच्यामुळं प्रॉब्लेमच येत नाही.
आणि काय म्हणत होतो? हां, CNG भरताना असं कधी झालंय का ट्रिप वाढली, कस्टमर बसवलाय गाडीत CNG नाही, आता भरावं लागेल?
आता माझा एक वेळा असं झालं होतं की मी इथून इंटरसिटी नेली होती, 12 वाजता मुंबई एअरपोर्टला पोहोचलो टर्मिनल 2ला.
हं. हं.
बट माझं नशीब चांगलं म्हणावं लागेल, 70मध्ये होतो, 65-70मध्ये माझा नंबर होता.
हं.
बट मी कस्टमर ड्रॉप केलं आणि मला लगेच कोरेगाव पार्कची ट्रिप पडली आणि माझ्या गाडीत एकच पॉईंट होता CNG.
CNG.
आता म्हटलं कस्टमर पिक करायला तर अर्धा तास जाणार आहे सगळं
हां, हां.
You've been driving
फिरेपर्यंत.
हां.
continuously for 3 hours and 30 minutes.
मग मी काय केलं की पिक केली ती ट्रिप आणि त्या कस्टमरला फोन केला, मी पिकअपला येतोय.
हं.
मी कस्टमरला सांगितलंच नाही की गॅस नाही वगैरे, पण तिथं गेल्यावर समजलं की ते कस्टमर चायनाचं होतं.
हं, हं. हं.
मग आता मी म्हणजे माझं बॅकग्राऊंड असं आहे की मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, तर इंग्लिश वगैरे येतं.
हं, हं, हं. हं.
त्याच्यामुळं मग मी कस्टमरला कन्व्हिन्स केलं की आपल्या गाडीमध्ये CNG नाही आता, तर पहिला गॅस भर, आपली जर्नी एक तर 3-3.5 तासाची.
हं. हं.
कस्टमरसुद्धा चांगलं होतं, ते म्हणलं काही अडचण नाही, म्हणलं तुम्ही गॅस भरून घ्या, आपण मग जाऊ.
हं.
मग कस्टमरला पिक केलं, त्याच्यानंतर मुंबई एअरपोर्टच्या ह्याला CNG पंपावर थांबलो 10 मिनटं.
हं. हं.
नाईटला गाड्या कमी होत्या म्हणून CNG fill केला आणि मग निघून आलो. तेवढाच एक प्रॉब्लेम झाला, नाही तर मी CNG भरूनच जातो. आता इथून मी एक डोकं लावलेलं आहे, आपल्याकडे 89 रुपये CNG, मुंबईमध्ये 78 रुपये.
हां. हां.
तर मी इथून आता एक अंदाज आलेला आहे की मुंबईमध्ये किती कांड्यामध्ये आपली गाडी जाते, तर मी अर्ध्या टाकीच्या वरती 2 पॉईंट ठेवतो कस्टमरला मुंबईत कुठेही ड्रॉप करा, एक पॉईंट शिल्लक राहतो.
हं. हं. हं,
मग इथून मी 400 रुपयाचा CNG भरतो, म्हणजे अर्ध्याच्या वरती, आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर तिथून येताना गाडी फुल करतो.
हं, हं, हं. हां.
बरं, कस्टमर जर फूड मॉलला थांबलं तर मी परत तिथंच टॉपअप मारतो CNGचा, मी तिथं गाडी फुल करून घेतो.
हं, हं, हं. हं,
परत इथं पुण्यामध्ये आल्यानंतर अर्ध्या टाकीच्या वर आपली गाडी असते, मग मी हाय CNGमध्ये परत मुंबईला जातो आणि तिथं CNG भरतो.
हं,
कारण ह्या CNGमध्ये सुद्धा आपण एक ॲव्हरेज महिन्याचं काढलं ना तर 4000 रुपयाचा डिफरन्स येतो.
हं.
आता तुम्हाला जोक वाटेल, पण तुम्ही जर रेग्युलर इंटरसिटी मारत असाल ना तर ह्या 4000चा डिफरन्स येतो.
हो.
मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे, तिकडचा आणि इथल्या CNGमधला.
बरोबर, येतो. 10 रुपयाचा फरक आहे सर सर.
हो हो हो,
आणि मुंबईत परवडतो CNG भरलेला.
मुंबईतच परवडतं.
अजून एखादी गोष्ट अशी आहे का जी सांगण्यासारखी आहे की बाबा असा प्रॉब्लेम येऊ शकतो कुणाला?
प्रॉब्लेम म्हणजे जर तुम्हाला मुंबईची काय माहिती नाही आउटसाईड एरियाची, तर तुम्ही बाबा जो रेग्युलर जाणार येणार आहे त्या लोकांना तुम्ही विचारा की बाबा ह्या एरियातली ट्रिप येत होती किंवा ये प्रायव्हेट भाडं आहे मला, तर तिकडे गेलं पाहिजे का?
हं, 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 हं,
कारण आता इन्सिडेंट खूप झालेत, म्हणजे ड्रायव्हर लोकांना मारून टाकले कुठं त्या मुंबईला पाईपलाईन साईडला, नाशिक रोडला इर्टिगावाल्याला मारून त्याची गाडी वगैरे घेऊन गेले.
हं, हं, हं,
तर मग तुम्ही ह्या धंद्यामध्ये जर नवीन येत असाल ना तर तुम्ही प्रॉपर पहिल्यांदा माहिती घ्या की बाबा आउटसाईड जर आपण इंटरसिटी करत असेल तर म्हणजे कुठल्या एरियात गेलं पाहिजे, किंवा आपण तिथं गेलो तर रिटर्नचं भाडं मिळेल का, नाही तर गेलाय आज आणि आलाय 3 दिवसानंतर 2000 रुपये कमवून, तर मग त्याला धंदा म्हणत नाही, हाय हे सगळं इकून गावाकडे जावं लागेल.
हं, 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 हं.
त्याच्यामुळं प्रॉपर माहिती घ्या आणि नंतरच तुम्ही ह्या धंद्यामध्ये या.
बरोबर. हं,
बरं, ह्या धंद्यामध्ये आल्यानंतर अगोदर कोणाचा तरी गायडन्स घ्या, उगाच नाही तर मी करतोय किंवा शुभम सर करतात म्हणून हे कमवतात बाबा मग आपण बी कमवू असं डोळं झाकून येऊ नका.
बरोबर. हं, हं,
धंद्यामध्ये मेहनत खूप आहे, खूप म्हणजे तुम्ही विचार बी करू शकत नाही. जिथं काम करत असाल ना ते सोडून जर इथं आला तर तुम्ही म्हणाल यायला जे होतं तेच बरं होतं, आगीतनं उठलून फुफट्यात पडलो.
हं, हं,
पण कष्ट करायची तयारी असेल तर तुम्ही दिवसाला 5000 प्लस सुद्धा धंदा करू शकता, फक्त कष्ट करायची तयारी पाहिजे तुमची.
हं. आणि आता जे लोक नवीन गावाकडून व्हिडिओ पाहतायत किंवा ज्यांचा गाडी घ्यायचा विचार आहे, त्यांना तुम्ही काय सांगू शकता की बुवा त्यांनी गाडी घ्यायला पाहिजे, या कामामध्ये किती भविष्य आहे आणि किती म्हणजे रिस्क आहे?
आत्ताची कंडिशन बघता विषय असा आहे की उबर ओलामध्ये आता आम्हालाच भीती वाटते की काही दिवसांनी ह्याच कंपन्या म्हणजे एकदम बंद होऊन जातात का काय.
हं, हं. <laughs>
जी रिॲलिटी येते, ज्याने कस्टमर बेस बसवला प्रायव्हेटचा त्यांनीच गाडी घ्यावी, ओला उबेरच्या भरोश्यावरती गाडी घेऊ नका, नाही तर मग पश्चातापाशिवाय दुसरं काही तुमच्याकडे राहणार नाही.
हं, हं, हं,
तुम्ही स्वतःच्या जमिनी कर्ज पाणी करून गाड्या घेणार आणि इथं आल्यानंतर तुम्हाला समजणार की आपण मरमर मरतोय पण धंदा होत नाही, कारण तुम्ही नवीन असता, धंद्यातलं माहीत नसतं.
हं, हं, हं.
मग तुम्हाला त्याचा इन्कम आला नाही तर तुम्ही EMI कुठनं भरणार? बरं, जवळचे पैसे घालवले, EMI नाही भरलं तर ते गाडीवाला गाडी घेऊन जाणार, जवळचे पैसे गेले, ते गाडी पण गेली, मग झालं तुमचं म्हणजे कल्याणच झालं म्हणायचं.
बरोबर. हं, बरोबर. हं. हं,
त्याच्यामुळं कुणी आता आत्ताच्या कंडिशनला तरी मार्केट कंडिशन बघता गाडी घेऊ नका. आणि जरी कुणाला जास्तच वळवळ असेल तर मग बाबा तुम्ही सेकंड हँड गाडी घ्या.
हं,
सेकंड हँड गाडी घेऊन ती पण नील घ्या, वन टाइम EMI वरती घेऊ नका.
हं, हं, हं.
नील गाडी घ्या बाबा, उभी राहिली तरी कोणी येऊ नाही तुमच्याकडे पैसे मागायला, अशी गाडी घ्या आणि मग धंद्याचा अनुभव घ्या.
हां, हां.
जर तुम्हाला वाटलं पुढं की बाबा ह्याच्यात फ्युचर आहे किंवा अर्निंग चांगलं होऊ शकतं, तर मग तुम्ही नवीन गाडीला हात घाला.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर. झाल्या सगळ्या गोष्टी.
झालं तसं.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत असा किंवा आपल्या प्रेक्षकांसोबत असा जर तुमचा अनुभव शेअर करायचा असेल तर मला एकदा इंस्टाग्रामला नक्की मेसेज करा, मी रिप्लाय नक्की देईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.